बातमी क्रिकेटची. सेंच्युरियन इथं सुरू असलेल्या भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात काल पहिल्या दिवशी भारतीय संघानं ८ बाद २०८ धावा केल्या. पहिल्या डावाच्या फलंदाजीसाठी आलेल्या भारताची सुरुवात अडखळत झाली. कर्णधार रोहित शर्मा ५ तर यशस्वी जयस्वाल १७ धावांवर बाद झाले. त्यानंतर आलेला फलंदाज शुभमन गिल २ धावा करून बाद झाला. श्रेयस अय्यरही ३१ धावा करून बाद झाला. विराट कोहली ३८, अश्विन ८ तर शार्दुल २४ धावा करून बाद झाले. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा के.एल. राहुल ७० धावांवर खेळत होता. दक्षिण आफ्रिकेच्या कागिसो रबाडा यानं भारताचे ५ गडी बाद केले. पावसामुळे काल निर्धारित ९० षटकांपैकी ३१ षटकांचा खेळ झाला नाही. त्याची भरपाई म्हणून आजचा सामना ३० मिनिटं आधी सुरू होणार आहे.